31 मार्च 2025 वार सोमवार रोजी आहे श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन. स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त तारक मंत्र तीर्थ अनुष्ठान हे 11 दिवसीय 21 दिवसीय कसं करावं, त्याचे काय नियम आहेत, पूजा कशी मांडावी, संकल्प कसा घ्यावा आणि त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनापर्यंत 11 दिवसीय 21 दिवसीय तारक मंत्र अनुष्ठान नक्की करा. पण जर तुमच्याकडून नाहीच झालं किंवा या काळामध्ये तुम्हाला करणं शक्य नाही झालं तर इतर कुठल्याही वेळेला तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तारक मंत्र हा स्वामींनी प्रसादरूपी आपल्या भक्तांना दिलेला एक प्रसाद आहे की जेणेकरून प्रत्येक भक्ताच्या आयुष्यात त्याच्या समस्येंवरती एक आशीर्वाद म्हणून त्यांनी आपल्याला हा तारक मंत्र दिलेला आहे. म्हणजे काय, तर जो भक्त अगदी श्रद्धेने तारक मंत्र ग्रहण करतो असं म्हटलं जातं, श्रवण करतो, पठण करतो, त्याला अनुभूती आल्याशिवाय राहत नाही असं स्वामींनी सांगितलेलं आहे. तारक मंत्र हा आपल्या प्रत्येक समस्येवरती एक अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. तुमच्या घरामध्ये कोणाचं लग्न जमत नाही आहे, तुमच्या घरामध्ये नोकरी लागत नाही आहे कोणाला, शिक्षण चांगलं झालेलं आहे पण नोकरी लागत नाही आहे, प्रमोशन मिळत नाही आहे, घरात सतत आजारपण आहे, भांडणं आहेत, वादविवाद आहेत, कर्ज आहे, दारू पिणारी लोकं तुमच्या घरामध्ये असतील किंवा कुठल्याही कुठल्याही समस्येवरती तुम्ही तारक मंत्राची ही सेवा करू शकता. ही सेवा तुम्ही 11 दिवस 21 दिवस करू शकता. आता आपल्या व्हिडिओला थोडंसं लेट झालेलं आहे, पण आपल्याकडे 11 दिवसाची ही सेवा करण्यासाठी वेळ आहे. तर ही सेवा करण्यासाठी तुम्हाला संकल्पयुक्त ही सेवा करावी लागते. संकल्पयुक्त सेवा म्हणजे काय, तर ठरलेल्या वेळेमध्ये ठरलेल्या जागेवरती बसून आपल्याला ती सेवा करायची असते. त्याच्यामध्ये आपल्याला कसलाही खंड पडू द्यायचा नसतो. ही सेवा आपण ठरवलेल्या दिवसांमध्ये आपल्याला पूर्ण करायची असते, त्याच्यात खंड पडू द्यायचा नसतो, विघ्न आणायची नसतात आणि ही सेवा पूर्ण करायची असते. त्यामुळे आपल्याला एकाग्र होऊन ही सेवा ठरवलेल्या दिवसांसाठी अगदी नियमाने करायची असते. आणि जेव्हा आपण अशी सेवा करतो तेव्हा आपली इच्छा पूर्ण होते, आपल्याला अनुभव येत असतात. त्यामुळे ठरवलेल्या वेळेमध्ये ठरवलेली सेवा आपल्याला पूर्ण करायची असते. ही संकल्पयुक्त सेवा असते. तारक मंत्राची ही जी सेवा आहे तुम्ही 11 दिवसांसाठी करणार आहात, 21 दिवसांसाठी करणार आहात. ज्या दिवशी तुम्ही ही सेवा करणार आहात त्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर तुमच्या आजूबाजूला असणाऱ्या स्वामी मठामध्ये, केंद्रामध्ये, दत्त महाराजांच्या मंदिरात तुम्हाला जायचं आहे. तिथे जाताना एक नारळ खडीसाखर घेऊन जायचं आहे आणि तो नारळ आणि खडीसाखर महाराजांच्या चरणी अर्पण करून तुमचं साकडं घालायचं आहे. म्हणजे तुम्ही कुठल्या इच्छापूर्तीसाठी किंवा कुठलं संकट दूर होण्यासाठी तारक मंत्राची ही सेवा करणार आहात ते तुम्हाला महाराजांना बोलून दाखवायचं आहे. तुम्ही सांगा की महाराज, मी 11 दिवसांसाठी माझ्या या या इच्छापूर्तीसाठी किंवा माझं हे संकट दूर होण्यासाठी ही सेवा करणार आहे, तर ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे करून घ्या. जर माझ्याकडून ही सेवा करताना काही चुकलं तर एक लेकरू म्हणून ते पोटात घालून घ्या, अशी प्रार्थना, अगदी कळकळीची प्रार्थना करायची आहे. महाराजांवर ऑर्डर सोडायची नाहीये, तर महाराजांना तळमळीने कळकळीने विनंती करायची आहे.
त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. आता बऱ्याचशा जणांचा प्रश्न असा असेल की ताई, आमच्या घराच्या जवळ स्वामी केंद्र, मठ किंवा दत्त महाराजांचं मंदिर नाही आहे, ते खूप लांब आहे आणि तिकडे जाणं आम्हाला शक्य नाही. मग अशा वेळी काय करावं? तर तुम्ही तुमच्या घरामध्ये, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये स्वामींचं अनुष्ठान असतं, मग तिथे तुम्ही एक नारळ, खडी साखर ठेवू शकता. आणि तुम्ही काय करा की सेवा झाल्यानंतर कधी तुम्हाला योग आलाच मठामध्ये, केंद्रामध्ये जाण्याचा, तेव्हा तुम्ही तो नारळ आणि खडीसाखर त्या महाराजांच्या चरणी अर्पण करू शकता. किंवा अगदी जर तुम्हाला जाणंच शक्य नसेल तर सेवा पूर्ण झाल्यानंतर तुम्ही तो नारळ प्रसाद म्हणून तुम्ही त्या नारळाचा एखादा पदार्थ करून तुमच्या घरातल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यांनी खाल्ला तरीसुद्धा चालणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेण्यासाठी तुम्ही सर्वात आधी तर काय करा की देवघरामध्ये तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे. उजव्या हातामध्ये एक फूल, हळद, कुंकू, अक्षता, एक पळीभर पाणी घ्यायचं आहे. तुम्हाला तुमचं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे. गोत्र तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही काश्यप बोला आणि तुमची जी काही इच्छा आहे किंवा जे संकट आहे की ज्याच्यासाठी तुम्ही हे तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहात ते महाराजांना बोलून दाखवायचं आहे. तुम्ही तुमच्या कुठल्याही भाषेमध्ये हे संकल्प करू शकता, जी भाषा तुम्हाला येते ती. मी म्हणत नाही की मराठीमध्येच करा, प्रत्येकाला जी भाषा येते त्याने आपापल्या मातृभाषेमध्ये संकल्प करून ही सेवा करायची आहे. त्यानंतर संकल्प केल्यानंतर तुम्हाला विनंती करायची आहे आणि ते पाणी ताम्हणात सोडायचं आहे. हे पाणी तुळशीला न घालता इतर कुठल्याही झाडांना तुम्ही घालू शकता. हा झाला आपला संकल्प. संकल्प करून झाल्यानंतर तुम्हाला तिथेच आसनावरती बसायचं आहे आणि तारक मंत्र म्हणायचा आहे. हा तारक मंत्र तुम्हाला स्क्रीनवरती दिसेलच आणि प्रत्येकाला तारक मंत्र हा पाठ असेलच. तर हा जो तारक मंत्र आहे हा तारक मंत्र तुम्हाला 11 वेळेला म्हणायचा आहे. म्हणजे आज तुम्ही सेवा करताय, आज 11 वेळा, उद्या 11 वेळा, असा 11 दिवस तुम्हाला दररोज 11-11 वेळाच तारक मंत्र म्हणायचा आहे. हा तारक मंत्र अगदी सोपा आहे. त्याच्या प्रत्येक लाईनीचा अर्थ आपल्याला व्यवस्थित समजून आपल्या नसानसांमध्ये बिनसला पाहिजे इतका श्रद्धेने तो तारक मंत्र आपल्याला पठण करायचा आहे. तुम्हाला अगदी खाली बसणं शक्य नसेल ना तर तुम्ही खुर्चीवर बसून सुद्धा करू शकता. ज्यांना शक्य नाही त्यांनी, आणि जे चांगले आहेत ते खाली बसून आसनावरती बसूनच करायचं आहे. हा तारक मंत्र ज्यांना पठण करता येत नाही त्यांनी श्रवण केला तरी सुद्धा चालेल, पण श्रवणाकडे तुमचं अगदी मनापासून लक्ष असणं गरजेचं आहे. सेवा करत असताना तुम्हाला पूजा मांडण्याची गरज नाही. तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे, दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर तुम्ही एक ग्लासभर पाणी किंवा एक तांब्याभर पाणी तुम्हाला घ्यायचं आहे की जेवढं तुम्ही पिऊ शकाल. त्यानंतर तुम्हाला सर्वात आधी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ म्हणजे 108 वेळा जप करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तो जो काही ग्लास घेतला आहे किंवा तांब्या घेतलेला आहे त्यावरती तुमचा उजवा हात ठेवून तुम्हाला 11 वेळेला तारक मंत्र म्हणायचा आहे.
तोही अगदी श्रद्धेने. जेव्हा आपला तारक मंत्र म्हणून होतो ना, तेव्हा ते पाणी सर्वसाधारण पाणी राहत नाही, तर ते अभिमंत्रित झालेलं पाणी असतं. ते पाणी स्वामींचं तीर्थ बनलेलं असतं. कारण आपण जे काही तारक मंत्र म्हणत असतो त्याच्या सकारात्मक लहरी त्या पाण्यावरती पडत असतात. स्वामींचा आशीर्वाद त्या पाण्यामध्ये येतो. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर आपण जी अगरबत्ती लावलेली असते त्याची थोडीशी विभूती म्हणजे जी राख पडलेली असते ती थोडीशी पाण्यामध्ये टाकायची आहे. कारण सध्या केमिकलच्या अगरबत्ती असतात त्या आपल्या शरीरासाठी घातक असतात, म्हणून अगदी थोडीशी जी विभूती आहे ती पाण्यामध्ये टाकायची आहे. आणि जर तुमच्याकडे आयुर्वेदिक अगरबत्ती असेल तर ती पूर्ण टाकली तरीसुद्धा चालणार आहे, पण केमिकलयुक्त असेल तर त्याची थोडीशी अगदी किंचितशी अशी जी खाली पडणारी राख आहे ती तुम्हाला त्याच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आणि हे जे पाणी आहे सर्वात आधी तुमच्या घरामध्ये सगळीकडे शिंपडा, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून. त्यानंतर हे पाणी तुमच्या घरामध्ये तुम्ही कुठल्याही व्यक्तीसाठी तयार केलेलं आहे, पण तुमच्या घरातल्या प्रत्येक सदस्याने थोडं थोडं घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. म्हणजे बघा, तुमच्या घरात कोणी आजारी असेल त्याला तुम्ही हे तीर्थ देऊ शकता, घरातल्या लहान मुलांना तुम्ही हे तीर्थ देऊ शकता, जे मुलं कॉलेजला आहेत, शिकत आहेत, जॉब करत आहेत त्यांना तुम्ही देऊ शकता, ज्यांचं सतत आजारपण चालू आहे त्यांना तुम्ही देऊ शकता. म्हणजे कुठल्याही समस्येवरती तुम्ही हे तीर्थ वापरू शकता. तुमच्या घरातील जे व्यसन करणारी माणसं आहेत ना त्यांना तर तुम्ही हे तीर्थ आवर्जून द्या. जर ते तसं पीत नसतील ना तर त्यांच्या शाकाहारी जेवणामध्ये तुम्ही हे तीर्थ वापरू शकता आणि ते त्यांना त्याच्या स्वरूपामध्ये खायला देऊ शकता. अशा प्रकारे सुद्धा त्या तीर्थाचा वापर तुम्ही करू शकता. किंवा कुठल्या इच्छापूर्तीसाठी, संकट दूर होण्यासाठी तुम्ही करत आहात तर त्या व्यक्तीने स्वतः हे प्राशन केलं तरीसुद्धा चालणार आहे. अशा प्रकारे हे जे तारक मंत्राचं तीर्थ आहे त्याचा वापर आपल्याला करायचा आहे. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की जेव्हा आपण तारक मंत्राचं अनुष्ठान करतो, सेवा करतो, तेव्हा आपल्याला पाणी घेऊनच बसायचं असतं. तर पाणी घेऊन बसणं का महत्त्वाचं आहे? कारण जेव्हा आपण तारक मंत्र पठण करतो तेव्हा आपल्यातील सकारात्मक लहरी असतील त्या पठणामुळे झालेलं जे सकारात्मकता आहे, देवाचा जो कृपा आशीर्वाद आहे तो त्या पाण्यामध्ये उतरतो. कारण पाण्यामध्ये शोषून घेण्याची जी शक्ती आहे ती सर्वात जास्त असते. त्यामुळे आपल्याला तारक मंत्र तीर्थ करण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते. आता हे जे तारक मंत्राची सेवा आहे हे करताना आपल्याला काही नियमांचं पालन करायचं असतं, तर ते कुठले हे आपण पाहूया. तारक मंत्राची ही सेवा तुम्ही जेवढ्या दिवसांसाठी करणार आहात तेवढे दिवस तुम्हाला कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तुम्ही स्वतःही नाही खायचा आणि घरातही नाही बनवायचा. घरातले नसतील ऐकत तर त्यांना तुम्ही करून द्या, पण तुम्ही स्वतः खाऊ नका. दुसरी गोष्ट, तुम्हाला परान्न खायचं नाहीये. हे दोन नियम तर आपल्याला पाळायचेच आहेत. सात्विक अन्न तुम्ही ग्रहण करा. सेवेच्या काळामध्ये कोणाविषयी वाईट बोलणं, कोणाशी आपलं कंपॅरिझन करणं, निंदा नालस्ती करणं, शिवीगाळ करणं, घरात वादविवाद घालणं हे सगळं तुम्हाला टाळायचं आहे. घरात किती सकारात्मकतेचं वातावरण राहील याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर अशा प्रकारे स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त तुम्ही 11 दिवसाचं हे तारक मंत्राचं अनुष्ठान नक्की करा. आणि जरी तुमच्याकडून आत्ता नाहीच झालं तर तुम्ही कधीही ही सेवा करू शकता. मग ती 11 दिवसाची 11 दिवसाची असेल, 21 दिवसाची असेल, तुमच्या यथाशक्ती तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान नक्की करा आणि त्याचे अनुभव घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि इतरांसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. Shri Swami Samarth. Bless you all.